हर्षद लगे फुगून बसला, माझंच नसेल आणलं म्हणा. तर आता ऋषी आणि हर्षद मध्ये ना कॉम्पिटिशन लागलेली, हर्षद जिंकणार वाटतं ऋषी ना, यांची कॉम्पिटिशन संपलेली आहे.
माझे हे हर्षदचे ते मम्मीचे आता मोजायचे कोणाचं किती वर.
I feel good, you look great, I like you.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. तर आता झालेली मॉर्निंग आणि आज आहे ना बिलकुल उठू वाटत नव्हतं, कारण की आज इतकं कंटाळा आलेला होता ना. तर आत्ताच मी खाली आले आणि माझा टॉवेल वगैरे घेऊन जाते, कारण की मला पहिले आंघोळ करायची आहे. असं असं फ्रेश नाही वाटत आहे आज. तर आंघोळ केली ना की मस्तपैकी फ्रेश होईल. आज मला हेअर वॉश पण करायचं आहे, कारण की आज मला खूप सारं शूट करायचं आहे. थंडीत आहे ना सकाळ सकाळी उन्हात बसायची ना मज्जाच वेगळी असते, इतकं भारी वाटतं ना उन्हात. आणि हे म्हणूनच आमची स्कूबी पण आहे ना इथे येऊन बसलेली आहे. स्कूबू स्कूबू, व्हिटॅमिन डी घेतो बेटा तू? हा,
व्हिटॅमिन डी इकडे आहे, तिकडे नाही, ते सावलीत बसली.
शावलीत बसतं ते, उन्हाला घाबरतं ना ते, उन्हाला घाबरतं ते, हो ना पिलू? आणि हर्षदला अभ्यास करायचा होता, नीट बाहेर येऊन काय करतोय तू?
व्हिटॅमिन डी घेतोय, केला ना.
काय व्हिटॅमिन डी नको घेऊ तू, मध्ये हो, पहिले अभ्यास कर तू. आणि हर्षदने काय केलं माहिती का, त्याने जो नवीन पेन आणला होता एक, इतकं रडून रडून पेन घेतला एक, तो कोणता रे, मॅजिक पेन, तो आहे ना हरवून टाकला, एक दिवसात हरवून टाकला.
तुला लाईट वाला.
शाळेत नेला आणि लगेच हरवून टाकला. आणि त्याच्यामुळेच आहे ना तो सकाळी सकाळी बोलणे खात होता. मी जेव्हा वरती आली होती ना तेव्हा त्याने लय बोलणे खाल्ले आज, है ना?
हो.
आता अभ्यास कर, नाही तर अजून बोलणे बसल.
नाही करतोय ना, मराठीचं झालं, आता SST करायचं आहे.
तर आता माझी तर आंघोळ झालेली आहे, पण ऋषी अजूनपर्यंत झोपलेला आहे. आणि सिरियसली व्हिडिओ तर त्यालाच काढायचे होते, तोच मला रात्रीपासून बोलत होता की उद्या लवकर उठ, लवकर आवर, उद्या व्हिडिओ काढायचे. स्वतः मस्त झोपलाय अजूनपर्यंत. ऋषी, ओ सर, व्हिडिओ काढायचेत ना आज, मग उठा ना. माझा एक दिवस असा असतो ना, त्या दिवशी मी सर्व आवरून काढते. तर त्यासाठीच मी आता ही रूम आहे ना पूर्ण झाडून वगैरे काढलेली, म्हणजे वरती वरती जो सामान होता ना तो सर्व पहिले फेकून दिला आहे. आता मला ही बेडशीट वगैरे चेंज करायची आहे, पिलो कवर चेंज करायचे. त्या सर्वात आधी ना या दोन बॅग मला मध्ये टाकायचे, त्यांचीच खूप जास्त अडचण होते.
काय
ऋषी फक्त स्कूबी सोबतच नीट बोलतो,
मग स्कूबीच आहे माझी फक्त, माझी
फक्त प्रेमाने स्कूबी सोबतच बोलतो.
मग माझ्या दुबई येते, ते बी वळवळ करते लगेच.
दुबो दुबो दुबेला काही नाही, फक्त त्याला एकटं फिरायला द्या.
म्हणजे चपत, म्हणजे चपत का बाई, चपत एकटं पण नाही लागत त्याला. हर्षद तुम्ही वरती हर्षद वरती आला तर तू खाली होती, मी जसा दरवाजा उघडला लगेच पळत आली माझ्या.
माग माग माग.
मी वॉशरूमला गेलो होतो तिथं बाहेर बसली.
आणि स्कूबी ना जेव्हा तिला फक्त खायला दिलं ना तेव्हाच अशी मस्त उभी राहती, जे म्हणलं ते करती.
हात धरती लगे शान.
ते बघ ना, बघ ना, तिला दूर केला की लगेच हाताने ओढतीये. वरती कर, वरती कर थोडं, हाताने ओढती मग भामटी.
तिला असं वाटतं किती खावं आणि किती नाही.
बराच वेळ थांबू शकते ते, बराच वेळ थांबू शकते बरं का तसं.
हा फक्त खायला.
वरती ये बरं. चल ऐ इकडे ये ये ये
हर्षदचं आहे ना तोंड कधी पण वाकडच झालेलं राहतं.
वरती ये.
आई म्हणलं की सर्वांसाठी आवडीचं आणलंय खायला, तर हर्षदला की फुगून बसला, माझंच नसल आणलं म्हणे आवडीचं.
आहे सुबे, ये वरती ये का?
आणतच नाही मम्मी ते झालं.
कालच पेढे नाही खाल्ले का तू?
नका मारणे, रुष्टच मारणे डोक्यात.
ये वरती, चल चल.
तिच्यात घुसत काय आता?
आवडीचा पदार्थ, आवडीचा पदार्थ असला की सगळे मांजरीवाले
हा
अरे दादू यायचे ते ना, काय नव्हतं मला सांग, मी आणतो, रड नको मला सांग.
अननस आवडतो ना त्याला, अननसला
स्कूबी चालू आहे, मस्त खाणं चालू आहे. स्कूबी पहा ना, तर कोटला धरून उभी राहिली लगे खायसाठी. तर या ठिकाणी
सगळ्यांच्या आवडीचं आणलंय ना, आरोहीच्या आवडीचं हे मिरची पावडर आहे ना, तुला तिखट आवडतं ना म्हणून.
तिखट नाही, आता नाही खात मी जास्त तिखट.
मला भूक लागली.
हे तर सेफ आणलेले जे की मला बिलकुल नाही आवडत, <laughs> बिलकुल नाही.
करणार आपल्याला.
हा पोहे खूप दिवस झाले. हे आवडतं मला, हे संत्री ना, संत्रे आवडतं, संत्र्याचा ज्यूस ते पण.
कसलं
ना ते ज्यूसले कडवून जातो आपल्याकडून
अजून काय?
हा हे बघ, फोडलेली फोडली मी.
हा संत्री.
ना. सकाळी सकाळी नको आता, आता दात घासले.
काही नाही, हे गोड आहे ते.
अगं हा पण मग आता भूक लाग.
अजून काय काय? अजून लय मोठे मटर आणले. मटर बरं झालं मटर आणले, कशात पण टाकले लय भारी लागतं मटर. यात काय? या आता अननस आहे, पपई.
हे बाय ना, 10 रुपयात केवढा भेळा दिला. येत होती 10 रुपयाची.
तोडून ठेवायला लागेल, वरतीच ठेवा, आपण तोडू आता. पोहे करते मी, नंतर लगेच तोडून ठेवू.
सगळं निवडून ठेवलं.
नाही तर काय होतं.
हा ते
गाजर बाबा गाजर एकच आणलं.
किती मोठं गाजर ते.
अहो लय मोठे आणायचे ना, हलवा केला असतो ना.
हलवा करायला एक बस झालं ना.
हा लय आणले असेल लय मोठे.
मला वाटलं एकच लागतं का हलवा.
तर आता ऋषी आणि हर्षद मध्ये ना कॉम्पिटिशन लागलेली, कोण जास्त मटरचे दाणे काढतं.
बघू कोण विन होत, आम्ही नंतर रिझल्ट दाखवतोय. स्टार्ट नाही झाला अजून.
मला खाऊ दे ना.
हा, आणि मम्मीनी ना पायनॅपल आणलंय, संत्री आणली आहे, ऍपल आहे, परत पपई आहे, गाजर आहे, अजून
ऍपल सोडून माझं सर्व फेवरेट आहे.
भरपूर आहे. पायनॅपल आपलं फेवरेट भाऊ. पायनॅपल मस्त फ्रीज मध्ये ठेव बरं काय, जा तू ठेव, मला फ्रीज मधला आवडतो.
एक घाण लागतं ते.
तुम्ही तर साधा का तुमचं बाहेर ठेवा, माझं फ्रीज मध्ये ठेवा.
हे आपल्याला दिले ना बाहेर ठेव.
जा चला Harshad, ready, 1 2 3 गो.
बरं तर आता बनवते मी पोहे, आणि पोह्यांमध्ये ना मी मटर पण टाकलेलं आहे आणि आठवण करून आहे ना शेंगदाणे टाकले मेन म्हणजे. अरे पटपट करा, कोण जिंकतं? हर्षद जिंकणार वाटतं ऋषी.
मम्मीने त्याला किती मदत केली हो.
तीनच शेंगा दिल्या.
तर काय आलं नाही का, आम्ही एवढे मटर काढले ना तरी पण म्हणते मम्मी मी जर आता पण सुरुवात केली म्हणे तरी पण तुमचे एवढे काढल म्हणे. म्हटलं आता काढूनच दाखवतो आमच्या एवढे.
तर आता आई पण कॉम्पिटिशन मध्ये आलेले आहे.
त्यांच्या लेट आली मी तरी त्यांच्या बरोबर.
बरं आहे, पटपट पटपट करा तरी.
शेळ्या नाही होत नाही फ्रीज मध्ये नाही होत काय ना?
पप्पाला नाही, त्या शेंगा नंतर अशा येऊन जातात दाणे
नाही ग, लोक किती किती दिवस ठेवते मॉलमध्ये विकत लोक अशा, काही नसतं होत यांना.
शेंगा नसतं ते पण मग ते शेंगा पॅकिंग तशा करावं लागतं, निवडून ते करून.
नाही नाही,
फ्रीजरमध्ये कडक करायला लागतं त्याला.
फ्रीजर मध्ये ठेवायचं, वरती, खाली नाही ठेवायचं, वरती ठेवायचं.
आपलं फ्रीजर पण फ्रीज आहे.
हा, वरती बर्फाचं जिथे ना तिथे ठेवायचं याला.
अरे ते किती 4 दिवस पुरतील, नंतर लगेच तर संपल ते.
चांगलं असतं मटर खाणं, हेल्दी असतं परत.
हा, जिथपर्यंत ताजे येत आहे ना तिथपर्यंत खूप खाऊन घ्यायचे ते, नंतर येत नाही परत. आता आहे ना यांची कॉम्पिटिशन संपलेली आहे आणि आता
हे माझे, हे हर्षदचं, ते मम्मीचं. आता मोजायचं कोणाचं किती भरतं. तर पहिलं हर्षद.
हा पहिले हर्षदचे.
फोन करा दादा भैया देतोच केच पेन दे. केच पेन द्या ना, ग्लास फोन करायला. काढून घे, खालचे सांडेल बी टाकले मग.
हा ना, हा ना, हा ना, एक मिनिट.
एक ग्लास भरला हर्षदचा. रे बाबा.
नाही नाही, थांब ना, आज नाही ना. हा, हे बघा, पूर्ण म्हणजे जे वरचे होते ते पूर्ण काढले मी. हा, तर हा एक ग्लास
हा हा.
सव्वा ग्लास झाला.
आणि इथपर्यंत आहे, मार्कत नाही.
अरे ग्रीनच मार्कर
ते वरतून नंतर
हा, एवढं भरला नंतर.
दिसेल का तो मार्क? हा,
पकडा, आता माझी बारी.
दिसू लागलं का?
आता ऋषी सरांची वारी. हा, ऋषीचे जास्त आहे,
हा.
दोन ग्लास भरत.
2 ग्लास भरतील.
तर हा पहिला ग्लास,
अरे
दुसरा ग्लास, 2 ग्लास
तर हा माझा दुसरा ग्लास आणि हे वरचे तर कॉम्प्लिमेंटरी आईस्टर. हा, मी विनर आहे आता आमच्या जगात.
दोघांमधून तर. हा, दोघांमधून आता आई राहिले,
आता मम्मी दाखव.
डब्यात घे ना, डब्यात घे ना.
नाही नाही, काढतो मी त्यांतो.
आई राहिले आता.
अरे छान नको.
हा हा, मम्मीचे दोन ग्लास भरणार बाबा.
2 ग्लास भरणार त्यांचे पण.
त्या मम्मीचा पहिला ग्लास.
भरला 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 दुसरा पण.
नाही, चल, तरी पण विनर मी.
खाली पडले ना.
हा, तरी पण नाही भरत मम्मीचा. हे बघ, नाही भरत, नाही भरत.
हे बघ.
चल विनर.
अहो, त्यात तुमच्या किती लेट लागले तुम्ही.
आपण तू काय म्हणे माझी स्पीड लई आहे, तो ऑफिशियली नाही, ऑफिशियली विनर मी आहे, मी.
स्पीड म्हणजे एक एक एक.
ये. आणि आता काय गिफ्ट, काय गिफ्ट आता?
तुमच्या मागून लागून तेवढे करीन, तुमच्या बरोबरीत आले का नाही मी 15 मिनिटात पाहिलं.
पण तू कुठं आली तरी पण मी विनर ऑफिशियली तर मी आहे ना.
तू माझ्या किती आधी लागला होता करायला.
त्याचा काय संबंध? कमिटमेंट केली होती ना तू, करून दाखवते.
बरं झालं मटर तरी सोलून निघाले, बस झालं. पण पप्पासाठी तर तुम्ही ठेवलेच नाही.
किती झाले ते
ठेवले का?
बाप्पाला असं खायचंय का?
तर मला एक प्रमोशनचं शूट करायचं होतं, त्यामुळे मी परत हेअर वॉश केलं आहे, कारण की मला हेअर रिलेटेडच एक प्रमोशन करायचं होतं, त्यामुळे परत आता हेअर वॉश करावं लागलं. आणि आता आहे ना मी खूप जास्त थंड पाणी यूज केलं आहे, त्यामुळे ना मला खूप थंडी वाजते. मेन म्हणजे पहिलेच एवढी थंडी आहे, त्यातल्या त्यात थंड पाणी आणि हे कपडे पण ओले झाले, पूर्ण ओले झाले. हे टॉप पण पूर्ण ओले. आता मला ते चेंज करते आणि ड्रायरने ना पहिले मस्तपैकी गरम हवा मारते. आणि हर्षदची जिथं ट्रिप जाणार आहे ना तिथं फोटो पाठवलेले.
असं आहे तिथं, असं तुम्हाला याच्यावर बसायला भेटेल.
तिथे बसून खायचं का?
हा, आणि असं खेळायचं आहे सिद्धार्थ गार्डन सारखं समजा, फक्त इथं पैसे देऊन आहे. उंटावर वगैरे आहे ना, अशा बकऱ्या वगैरे सोडलेल्या आहे थोड्या मोकळ्या, पोरं बकऱ्यासोबत खेळतील.
<laughs>
<laughs> घाबरून
अशी गाडी आहे एक. त्याच्यावर तर बसायलाच भांडतील तुम्ही.
नाही.
किती सारे मुलं राहतील आणि ते दोन चार खेळणे.
लाईन वाईज बसवतात ते, लाईन बनवताय, लाईन बसवतात.
झालं 2-2 मिनिटाचं, नंतर नाही का. आणि ऋषी ना त्या स्लाईमलाच खेळत बसलाय.
आळाई पाळली आम्ही, आळाई.
घाण. आम्ही सगळे जेवण करतोय आणि ऋषी नुसता बसलेला आहे, ते गाणं ऐकत बसलाय.
झोपलेलो आहे.
झोपलाय. बरं ठीक आहे, झोपलाय. तुला भूक बीक काही लागते की नाही लागत?
अरे मी नंतर पोहे खाल्ले एवढे मोठे वाटीभर. मला माहिती होतं मला भाजी खायचीच नाही तर.
हो का?
मी एवढे मोठे पोहे खाल्ले, पोहे,
बरं ठीक आहे बाबा.
आणि एवढं वाटीभर रस्सा पिलाय.
आता मध्येच आमची प्लॅनिंग झाली पैठणला जायची, कारण की मनुभवन मनीषा वहिनी यांची अॅनिव्हर्सरी, त्यासाठी आम्हाला जायचे पैठणला. ऋषी पण तयार झालेला आणि मी सुद्धा तयार झालेली आहे. तर लगेच निघूयात, कारण की आता 4 वाजलेले आणि संध्याकाळी आम्हाला रिटर्न सुद्धा यायचंय. आता ऋषी गाडी घेऊन आलेला आहे आणि तो पण ब्लॉग घेते, मी पण ब्लॉग घेते.
तिघेही ब्लॉगर झाले.
मी तुझं जर्किंग पण आणलं.
बेटो, मी जॅकेट ऑलरेडी घेतलेलं होतं.
मला जर रात्री थंडी वाजली तर.
भेटो
तुला काय वाटलं तुझ्यासाठी आणलं?
भेटो भेटो भेटो.
निघालो होतो आणि आम्हाला माहीतच नव्हतं की इथे पण CNGचा पंप आहे, पण बरं झालं CNGचा पंप दिसला. आता CNG भरून घेणार आहे.
पैठणला जाताना आता इथूनच भरत CNG.
आणि CNGच्या पंपवर आहे ना आम्ही सर्व बाहेर उतरतो, पण ऋषीला आहे ना गाडीतच थांबावं लागतं, कारण की खूप मोठी लाईन राहते. मग थोडी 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 गाडी समोर समोर आणावी लागते, त्याच्यामुळं.
तर आता काय झालं, इथं गाणं आलं लैला मे लैला आणि इथं टायटल येतं. तर हर्षद आहे ना फक्त म्युझिक वाजलं ना पहिलं, तर हर्षद काय म्हटलं, मी सांगतो म्हणे गाणं. मला वाटलं म्युझिक ऐकून सांगणार आहे. मग त्याने असं बघितलं आणि मग मी लगेच हात ठेवला. तर म्हणतो मला माहिती कोणतं गाणं आहे. मी म्हटलं सांग. तर म्हणतो लाला मे लाला.
<laughs>
लैला मे लैला काय वाचलं रे,
मला ते दिसलंच नाही.
लाला मे लाला.
लाला मे लाला, ऐका लाला मे लाला.
तर आता आम्ही पैठणला आलेलो आहे. तिथे येऊन आम्ही मनीषा वहिनी आणि मनुभाऊसाठी ना एक छानसं गिफ्ट घेतलंय. तर आता आम्ही ना वाट बघत थांबलेलो आहे मनीषा वहिनी, मनुभाऊ, अनिता ताई, भाऊजी या सर्वांची, कारण की ते कोणत्या मंदिरात गेलेले आहे?
ते जुन्या मंदिराजवळ गेलेले आहे, आपण आता नवीन मंदिराजवळ थांबलेलो आहे आणि देवस्थानामधून दर्शन पण करून येतो.
हा. त्यानंतर आम्ही सर्वांना भेटलो. मग आम्ही सर्वांनी डिसाईड केलं की आपण आपेगावला जाऊयात. मग आम्ही आपेगावला आलो.
जे की ज्ञानेश्वर माऊलींचं जन्मस्थान आहे आणि तिथे ज्ञानेश्वर माऊलींचं खूप सुंदर असं मंदिर सुद्धा आहे. आम्ही या मंदिरात आधी सुद्धा येऊन गेलो, पण तेव्हा दिवस होता आणि रात्रीचा नजारा तर या मंदिराचा खूप सुंदर होता. मग आम्ही मंदिराच्या आत गेलो, दर्शन केलं आणि खूप सारी माहिती सुद्धा मिळवली. त्यानंतर आम्ही एका खूप सुंदर अशा हॉटेलमध्ये गेलो, जिथे की आम्ही मनुभाऊ मनीषा वहिनी यांची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशन केला आणि सिरियसली अनप्लॅन होते हे सर्व, बट खूप सुंदर असं सेलिब्रेशन झालं होतं. मग आम्ही पोटभर जेवण केलं, खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि नंतर आम्ही घरी यायला निघालो. तर आता आलोय आम्ही घरी आणि खूप जास्त थकलेलो आहे, खूप जास्त झोप पण येते आणि मी माझी नाईट केअर रुटीन सुद्धा फॉलो केलेली आहे. तर आता मी डायरेक्ट झोपून राहणार आहे. आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Praying that this night's gonna last. You got it all on tap. I'm loving your vibe, always have.